सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि ऐश्वर्याचा जाऊ देत ही स्वामींचरणी प्रार्थना. तुम्हाला माहिती आहे का यंदा श्रावण महिना केव्हापासून सुरू होतोय? श्रावण महिन्यात किती श्रावणी सोमवार आहेत? प्रत्येक सोमवारी कोणती शिवमुठ व्हावी? आज आपण त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. श्रावण महिना कधीपासून सुरू होतोय आणि कधी संपतोय ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब जाता जाता सबस्क्राईब करून नक्की जा. श्रावण महिना महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना कधी सुरू होतोय ते आपण पहिला जाणून घेऊया. यंदा 25 जुलै 2025 शुक्रवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे, जो 23 ऑगस्ट 2025 रोजी समाप्त होईल. या महिन्यातील सोमवाराला श्रावणी सोमवार म्हणतात. कित्येक शिवभक्त या दिवशी भगवान महादेवाची विधिवत पूजा करतात. या महिन्यात 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. श्रावण सोमवार कधी आहे ते बघूया. पहिला सोमवार आहे 28 जुलै 2025 रोजी. दुसरा सोमवार आहे 4 ऑगस्ट 2025 रोजी. तिसरा सोमवार आहे 11 ऑगस्ट 2025 रोजी. चौथा सोमवार आहे 18 ऑगस्ट 2025 रोजी. पंडित उदय मोराणे यांच्या माहितीनुसार खाली सांगितल्याप्रमाणे दर सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदूळ वाहिले जातात. दुसऱ्या सोमवारी शिवमूठ म्हणून तीळ वाहिले जातात. तिसऱ्या सोमवारी शिवमूठ म्हणून मूग वाहिले जातात. चौथ्या सोमवारी शिवमूठ जव वाहिले जातात. लग्नानंतर श्रावण महिन्यात पहिले 5 वर्ष मंगळागौरीचे पूजन करावे लागते. श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृत 11वा अध्याय रोज वाचण्यास महत्त्व दिले जाते. जर शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी हा अध्याय वाचू शकता. असे आहे श्रावणी सोमवार कधी आहे ते सांगितलेले आहे आणि त्याचे महत्त्वसुद्धा सांगितलेले आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
सबस्क्राईब पण.